श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आणि आनंदाचा मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही एक भाजी नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील न कळत अनेक संकटांचा सामना देखील करावा लागेल भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे एवढंच महत्त्व आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे यामुळे या दिवशी चुकून सुद्धा ही भाजी खाऊ नका तर कोणती भाजी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा येत्या तीन जानेवारीला भोगी आहेत भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या ते नैवेद्याला भोग म्हणतात या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते हिवाळ्याच्या मोसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात शेताला नवीन बहार आलेला असतो त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो मग या मोसममध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तिळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते पण या भोगीच्या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होतात तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीही चालेल ब्रह्ममुहूर्तावरती आपण पूजा करतो सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये अत्यंत शांतता असते आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे आपण थोडेसे तिळ घ्यायचे आहेत सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आंघोळ करण्याअगोदर हे उठणं आपल्या शरीराला लावायचं आहे यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते अशी मान्यता आहे आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची पद्धत वेगळी असते तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा भोगीचा दिवस तुम्ही नक्की साजरा करू शकता आता हे उठणं लावून झालं की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि याच पाण्याने आपल्याला अंघोळ करायचे आहे तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे अगदी आपल्या घरातील लहान बाळ किंवा वृद्ध व्यक्ती असो आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचेच आहेत तसेच आपण केसांवरून पाणी देखील घ्यायचं आहे यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होतेच पण यासोबतच आपला आजार पण देखील दूर होतं यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या, या वस्तू जरूर टाकाव्यात आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आता आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवायची आहे या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात यामध्ये प्रामुख्याने हरभरा पावडा घेवडा वांगे गाजर कांद्याची पात शेंगदाणा वाटाणा चौकट फ्लॉवर अशा अनेक भाज्या वापरल्या जातात तसेच या जा दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरीही बनवली जाते बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे पांढरे तिळ जे आहेत त्या ते टाकायचे आहेत पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर थापल्यानंतर वरून तुम्ही तीळ टाकले तरीही चालेल तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे त्यामध्ये पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे यासोबतच लोणी पापड वांग्याचं भरी चटणी आणि खमंग खिचडी देखील करण्याची परंपरा आहे खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडमध्ये सुद्धा टाकली जाते अगोदर सुगड स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये ही बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी टाकू शकता हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे सुगडमध्ये भाजी आणि भाकर ठेवली जाते हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो अशीसुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याच पद्धतीने तुम्ही त्या हा नैवेद्य अर्पण करू शकता पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो तेव्हा भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवांना दाखवायचा आहे तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व वा आहे वांग हे वातळ असल्याने त्याचा वापर अनेकदा करू नका असे सांगितले जाते मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरत असतं शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामध्ये शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते अशा पद्धतीने ही भोगीची भाजी तयार करण्यात येते या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत देखील मिळत असते तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणे अत्यंत उत्तम मानले जाते शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी बाजरीची ही भाकरी आहे यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकर बनवावी ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते दोन्ही उष्ण असल्याने शरीराला उब मिळून थंडी वाजत नाही तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो याला देखील खूप महत्त्व आहे जानेवारीमध्ये थंडी खूप पडलेली असते आणि यामुळे संपूर्ण अंग हे उकळून जात असते आणि गरम पाण्यामध्ये तिळ टाकले तर त्या तिळाचं तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरतं आणि शरीराला लागतं बघा त्यामुळे अंग देखील चोपट होत असतं असं देखील म्हटले जाते त्याचबरोबर सुवासीन स्त्रिया भोगीचा सण आनंद घेण्यासाठी माहेरी येतात या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात वर्षभर काहीच आपलं जर चुकलं असेल तर तिळगूळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा यासाठी शुभेच्छा देखील दिल्या जातात या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे एक प्लेट घ्यायची आहे त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत त्यानंतर मातीची पंटी किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता या दिव्यामध्ये शुद्ध घाईचं तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचे आहे तसेच थोडेसे सफेद तिळ जे असतात तर ते टाकायचे आहेत मग अकरा किंवा एकवीस सफेद तिळ तुम्ही घेऊ शकता दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे फूल व्हायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणे याला देखील भूक चढवणे असे म्हणतात त्यानुसार आपण कमावलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवांकडे प्रार्थना या दिवशी करावी नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचण अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे मग घरामध्ये पैसा येतो स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये अनेक अडचणी अडथळे जे आहेत तर ते येतात तर मनापासून आणि श्रद्धेने भगवान विष्णू यांना सांगायचं आहे तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे से सेवन चुकूनही करायचे नसते त्यामध्ये आपण मसूर डाळ ही भोगीची भाजी बनवत असताना अजिबात घ्यायची नाही अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो तर त्यामध्ये विशिष्ट करून आपण डाळींचा समावेश करत असतो परंतु आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती चुकूनही टाकायची नाही या गोष्टीची काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे या भोगीच्या दिवशी आपण मांसार हा पूर्णपणे वर्ज करायचा आहे त्याचबरोबर ला, या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हे देखील चुकूनही या भाजीमध्ये वापरायचं नाही हे पदार्थ जे आहेत तर ते तामसिक म्हणून मांडले जातात आणि हे पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये वापरले जात नाही म्हणून कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांसोबत शेअर करा श्रीस्वामी समर्थ જયજયસ્વામી जै સમર્થ